आज आपण मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार इडलीची रेसिपी पाहणार आहोत. परंतु ही जी इडली आहे ना, यामध्ये आपण तांदूळ किंवा तांदळाचं पीठ, रवा काहीही वापरलेलं नाही, तरीही इडली अगदी मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक तयार होणार आहे. बऱ्याचदा तुम्ही इडल्या बनवल्याही असेल आणि खाल्ल्याही असेल, परंतु आज आपण थोडीशी इडली बनवण्याची वेगळी पद्धत पाहणार आहोत. फक्त डाळी वापरून आपण आज ही इडली तयार करणार आहोत. तर ह्या ज्या इडल्या आहेत तुम्हाला दिसतच असेल, अगदी मऊ लुसलुशीत कापसासारख्या ह्या झालेल्या आहे. अजिबात बऱ्याचदा थंडीमध्ये लवकर पीठसुद्धा फर्मेंट होत नाही, परंतु आज मी तुम्हाला पीठ फर्मेंट करायची अतिशय साधी आणि सोपी भन्नाट अशी ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात कुठे स्किप करू नका. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी 2 तासापूर्वी उडदाची आणि मुगाची डाळ भिजत ठेवलेली होती. दोन्हीही डाळी छान स्वच्छ धुवून आणि त्यानंतर भिजत घातल्या होत्या. डाळी छान भिजलेल्या आहे आणि दोन्हींचं प्रमाण सम घेतलेलं होतं, म्हणजे 1 कप उडदाची डाळ आणि 1 कप मुगाची डाळ असं हे प्रमाण मी या ठिकाणी घेतलेलं होतं. त्यानंतर इथे मी 1 चमचाभर एवढं साबुदाणासुद्धा भिजत ठेवलेला होता. तर सर्व जिन्नस छान भिजलेली आहे. आता या डाळी स्वच्छ धुवून आणि आपल्याला मिक्सरला छान अशा बारीक वाटून घ्यायची आहे. सर्वात अगोदर मुगाची डाळ आपण वाटून घेऊया. आता जेव्हा आपण सुरुवातीला ह्या ज्या डाळी भिजवत असू तेव्हा त्या स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या भिजत घालायचं, कारण यासाठी याच्या डाळींच्या वरती जे पाणी आहे ना ते आपल्याला ही डाळ वाटत असताना यूज करायचं आहे. कारण वरचं दुसरं साधं पाणी न टाकता आपण जे डाळीत भिजलेलं पाणी वापरलं की आपलं बॅटरसुद्धा छान फर्मेंट होण्यास मदत होते. त्यासाठी ते पाणी आपल्याला फेकून न देता जेव्हा आपण मिक्सरमध्ये ही डाळ वाटू तेव्हाच आपल्याला त्या पाणी वाटत असताना यूज करायचं आहे. त्यानंतर उडदाची डाळसुद्धा घेऊया. मुगाची डाळ छान वाटून एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. उडदाची डाळसुद्धा आपण वाटून घ्यायची आहे आणि त्यातच जो साबुदाणा भिजवलेला आहे तोसुद्धा टाकायचा आहे. साबुदाणा याकरता आपण टाकणार आहोत जेणेकरून आपली जी इडली आहे ही कडक न होता सॉफ्ट होईल, त्यासाठी यामध्ये साबुदाणा जरूर वापरा किंवा तुम्हाला पोहे वापरायचे असेल तर ते सुद्धा स्वच्छ धुवून यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं हे मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला कमीच ठेवायचं आहे, आवश्यकता लागेल तेव्हाच हे पाणी आपल्याला दळत असताना वापरायचं आहे. साधं पाणी न वापरता जे डाळीचं पाणी आहे तेच आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळेच आपलं पीठ लवकर फर्मेंट व्हायला सुद्धा मदत होते. यात आपल्याला वेगळा कुठलाही पदार्थसुद्धा घालायची आवश्यकता नाही. जर तुमचं थंडीमध्ये पीठ लवकर फर्मेंट होत नसेल तर अजून एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगत आहे. यामध्ये तुम्ही एखादा कांद्याचा जी फोड असते ना ती घालून ठेवली तरीही आपलं पीठ छान असं फर्मेंट होतं. ही सुद्धा एक खास ट्रिक आहे.
परंतु अशा पद्धतीने जे डाळींचं पाणी आपण जेव्हा डाळी दळत असू तेव्हा वापरलं ते तरीही आपलं जे पीठ आहे हे मस्त असं फर्मेंट होणार आहे. त्यामुळे ही ट्रिक जरूर वापरा. आता तयार केलेलं जे पीठ आहे ते आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे काही एअर बबल्स आहे ते निघून जातील आणि आपलं पीठसुद्धा छान फर्मेंट होईल. तर ही कृती करणं फार गरजेचं आहे, ही स्किप करू नका. आता हे छान पीठ मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे आपल्याला 7 ते 8 तासासाठी छान असं फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. तर फर्मेंट होण्यासाठी आपण किचन ओट्यावर ठेवू शकतो किंवा जिथे उष्णता असेल तिथं आपल्याला हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. मी ह्या पातेल्यामध्येच फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. झाकण ठेवायचं आणि एखादी जड वस्तू यावरतून ठेवायची आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ना छान मस्त फर्मेंट होतं आणि बाहेरची हवासुद्धा आतमध्ये जात नाही. आतल्या गरमीनेच हे छान असं फर्मेंट होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला इथे पीठ जे आहे ते कसं झालं ते दाखवते. एकदम मस्त असं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. यावर तुम्ही एक जड डबा ठेवला होता, त्यामुळे बाहेरची हवा आतमध्ये गेली नाही आणि पीठसुद्धा आपलं एकदम व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल अगदी मस्त असं गुबगुबीत हे जे पीठ आहे हे फुललं आहे. एकदम मस्त एका रात्रीत हे पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मेथीदाणासुद्धा टाकण्याची आवश्यकता नाही. जे पाणी आपण डाळ दळत असताना वाटलेलं होतं त्याच पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला दळायचं आहे. त्यानेच आपलं पीठ अगदी मस्त फर्मेंट होतं. तर मस्त हे पीठ एकदम फर्मेंट झालेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल एका रात्रीमध्ये हे पीठ आपलं फर्मेंट झालं. अतिशय साध्या आणि सोप्या सोप्या गोष्टी असतात, फक्त आपल्याला त्या त्या वेळेला त्या लक्षात ठेवायच्या आहे आणि हे पीठ आपल्याला फर्मेंट करायचं आहे. तर आपलं थंडीमध्ये सुद्धा पीठ एकदम मस्त असं फुलून येतं. तर आता हे जे पीठ आहे आपलं फक्त डाळीपासूनचं जे पीठ आहे हे तयार केलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला तांदूळ घालायचं असेल तर तांदूळ घालू शकता किंवा इतर कुठल्याही डाळी तुम्हाला यामध्ये वापरायचे असेल तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा आपली जी इडली आहे ना अजूनच पौष्टिक होणार आहे. यामध्ये मी फक्त 2च डाळी घातलेल्या आहे, मुगाची आणि उडदाची, आणि थोडासा साबुदाणा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या ज्या डाळी यामध्ये घालायच्या असेल त्या भिजत ठेवायच्या आणि अशा पद्धतीने त्याचं पीठ तयार करून मिक्स करायचं आहे. आता हे पीठ मी पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी छान असं फेटून घेणार आहे. त्यामध्ये जे काही एअर बबल्स जमा झालेले असतील ते सुद्धा निघून जातील. अशा पद्धतीने जर पीठ आपण आंबवलं तर यामध्ये आपल्याला कुठलाही सोडा घालण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. मस्त असं पीठ आंबलेलं आहे. आता हे जे पीठ आहे यातलं थोडंसं पीठ मी साईडला काढून घेणार आहे, कारण संपूर्ण पिठाच्या इडल्या आपण बनवणार नाही आहोत. तर ह्या एकाच पिठापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. ढोकळा बनवू शकतो, डोसा बनवू शकतो, उत्तप्पम, अप्पे, कुठलाही तुम्हाला जो पदार्थ बनवायचा असेल तो तुम्ही ह्या पिठापासून बनवू शकता. आता थोडंसं पीठ मी यामध्ये काढून घेणार आहे आणि फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला सोडा घालण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी आपलं जे पीठ आहे ना ते एकदम मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. पीठ व्यवस्थित फर्मेंट झालं की आपल्याला यामध्ये सोड्याची किंवा इनो घालण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. फक्त आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे काही मिनिटासाठी आणि लगेचच इडली पात्रामध्ये आपल्याला हे भरायचं आहे. पुन्हा एकदा 1 मिनटं हे पीठ फेटून घेऊया. जितकं हे पीठ छान फेटलं जाईल तितकं आपल्या ज्या इडल्या आहे त्या मऊसूत तयार होणार आहे. तर ह्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. हे जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही ठेवायचं नाही. घट्ट झाल्यास थोडंसं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता या इडली पात्राला खालून थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपल्या ज्या इडल्या आहे या चिकटणार नाही. तर आता इडली पात्रामध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे हे भरून घ्यायचं आहे. सर्व इडली पात्रामध्ये आता हे मिश्रण मी भरून घेणार आहे. तर इडली पात्रामध्ये माझ्या सर्व ज्या इडल्या आहे भरून झालेल्या आहे. लगेच वाफवण्यासाठी ठेवूया. तर वाफवण्यापूर्वी काही गोष्टी, जे भांडं आहे इडली पात्र आहे त्याच्यामध्ये एक तांब्यावर पाणी आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचं आहे, उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहे. उकळत्या पाण्यामध्ये इडलीच्या प्लेट्स ठेवल्या की इडलीला छान अशी वाफ लागते आणि मस्त अशा ह्या फुलल्या जातात. यासाठी पाणी अगोदरच गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच इडलीच्या प्लेट्स आपल्याला भांड्यामध्ये ठेवायच्या आहे. आता हे 15 मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती आपण ह्या इडल्या वाफवून घेऊया. इडल्या वाफत आहे तोपर्यंत पटकन आपण एक खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया इडलीसाठी, इडलीसोबत खाण्यासाठी. तर एक वाटी ओलं खोबरं घेतलं, सोबतच 2 चमचेभर भाजक्या डाळ्या किंवा याला डाळवं असे म्हणतात, तर ते सुद्धा टाकून घेतलं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं टाकून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर दही घालायचं आहे. दही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस टाकू शकता किंवा हे दोन्हीही नसेल तर चिंचाचं बुटूकसुद्धा टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली, चवीप्रमाणे मीठ घातलं, 1 चमचाभर साखर घातली. जर तुम्हाला इथे साखर स्किप करायची असेल तर स्किप करू शकता. बऱ्याच जणांना चटणीमध्ये साखर आवडत नाही. तर यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून आपण हे छान अशी चटणी तयार करून घेऊया. तुम्हाला आता ही चटणी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, परंतु यावरतून आपण तेलाची फोडणी घालून घेणार आहोत. तर तेलसुद्धा इथे मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली, सोबतच काही कढीपत्त्याचे पानंसुद्धा घालून घेतले आणि ज्या सुक्या मिरच्या असतात, बोर मिरच्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहे, त्या टाकून घेऊया आणि ही तेलाची फोडणी आपल्याला ह्या चटणीच्या वरतून टाकायची आहे. इडलीसोबत लागणारी मस्त अशी खोबऱ्याची चटणीसुद्धा आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ह्यासोबत जर तुम्हाला सांबर हवा असेल, इडलीसोबत तुम्ही सांबर खाणार असेल तर याचीसुद्धा रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. आता ही चटणी आपण छान मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला ही किती घट्ट किंवा पातळ हवी असेल तुम्ही त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करू शकता. तर या ठिकाणी आपले 15 मिनटंसुद्धा झालेले आहे. आपल्या ज्या इडल्या आहेत त्या एकदा चेक करून पाहूया व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे की नाही. तर हाताला वरतून थोडंसं इडली आपण चेक करूया चिकट लागते की नाही. जर वरचा भाग चिकट लागला की समजायचं इडली अजून शिजलेली नाही, पण वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे कोरडा झालेला आहे, म्हणजे इडल्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. त्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि ह्या इडल्या आपल्याला डिमोल्ड करायच्या आहे. तर आता ह्या ज्या इडल्या आहेत तुम्हाला मी डिमोल्ड करून दाखवते. एकदम मस्त अशा मऊ लुसलुशीत तयार होतात आणि खायलासुद्धा पौष्टिक आहे, कारण थंडीमध्ये उडदाची डाळ आवर्जून खाल्ली पाहिजे. सोबतच मुगाची डाळसुद्धा आहे. डाळींपासून तयार केलेली ही इडली आहे, त्यामुळे भरपूर पौष्टिक आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने ही इडली जरूर ट्राय करून पहा. अतिशय बनवायची सोपी ही पद्धत आहे आणि पीठ फर्मेंट करायची सुद्धा एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर ज्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहे, ट्रिक्स सांगितलेल्या आहे त्या वापरून तुम्ही ह्या इडल्या किंवा इतर कुठलंही इडलीसाठीचं म्हणा किंवा डोशासाठीचं जे बॅटर आहे हे फर्मेंट करून बघा आणि कसं होतं आहे तुमचं बॅटर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर ह्या इडल्या तुम्हाला दिसतच असेल, अगदी मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे. बऱ्याचदा लहान मुलं डाळी खाण्यासाठी नकार देत असतात, परंतु इडली हा पदार्थ लहान मुलांचा फेवरेट असतो. परंतु तुम्ही अशा पद्धतीने डाळींच्या इडल्या बनवल्या तर ते सुद्धा आवडीने खातील. लहान मुलांबरोबर मोठे माणसंसुद्धा आवडीने ह्या इडल्या खातात. तर इडल्या अतिशय मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. तोडून दाखवते आतमध्ये पर्यंत एकदम स्पॉन्जी ह्या इडल्या तुम्हाला दिसतच असतील. अगदी मस्त ह्या कापसासारख्या मऊ आणि जाळीदार ह्या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही मुगाच्या डाळीची आणि उडदाच्या डाळीची इडलीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्यासुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.